AI तंत्रज्ञानावर आधारित एकात्मिक सुरक्षा प्रणाली असलेल्या स्मार्ट ई बसेस लवकरच एसटीच्या ताफ्यात दाखल होतील, असा विश्वास परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. ते पुण्यामध्ये स्मार्ट ई बस सादरीकरण प्रसंगी पत्रकारांशी बोलत होते. सरनाईक म्हणाले की राज्य शासनाचे ई वाहनांना प्रोत्साहन देण्याचं धोरण एसटी महामंडळानं देखील अंगीकारलं असून भविष्यात घेण्यात येणाऱ्या स्वमालकीच्या 5000 बसेसपैकी दरवर्षी किमान 1000 बसेस या ई बसेस घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अर्थात या ई बसेस देखील AI तंत्रज्ञानावर आधारित एकात्मिक सुरक्षा प्रणाली बसवलेल्या असाव्यात, अशा सूचना संबंधित बस तयार करणाऱ्या कंपनीला आम्ही सांगितल्या आहे. त्यानुसार त्यांनी उत्तर प्रदेश परिवहन महामंडळासाठी तयार केलेल्या स्मार्ट ई बसचं सादरीकरण केलं. नव्या ई बसमध्ये चालकाच्या हालचालींवर लक्ष ठेवणारे AI तंत्रज्ञानावर आधारित CCTV कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. गाडी चालवताना जर चालक जांभया देत असेल किंवा मोबाईल वापरत असेल तर कॅमेरे मागील प्रवाशांना याबाबत अलर्ट करतील. तशा प्रकारच्या धोक्याचा अलार्म देखील वाजवला जाईल, अशी यंत्रणा नव्या स्मार्ट ई बसेसमध्ये असणार आहे. तसंच महिलांची सुरक्षितता लक्षात घेता प्रवाशांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी देखील बसमध्ये 2 CCTV कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. बसला अचानक आग लागल्यास ती आग अल्पावधीत विझवण्यासाठी फोम बेस अग्निशमक यंत्रणा बसमध्ये असावी, असं मत यावेळेला मंत्री सरनाईक यांनी व्यक्त केलं. याबरोबरच स्वारगेटच्या घटनेनंतर बंद बस ही कोणत्याही बाह्य हस्तक्षेपामुळे उघडली जाणार नाही, तसा प्रयत्न केल्यास धोक्याचा अलार्म वाजेल, अशी यंत्रणा देखील नव्या स्मार्ट ई बसमध्ये बसवण्यात येणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळेला सांगितलं.